नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
शरदचंद्रजी पवार पक्ष अधिकृत उमेदवार दीपिका संजय चव्हाण यांचे पठावे दिघर गटात अतिउत्तम प्रतिसाद. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी दौऱ्याला सुरुवात केली असता पठावे दिघर गटात त्यांचे जंगी स्वागत केले. प्रथम त्यांनी प्रत्येक गावातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शंकर भगवान मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊन दौऱ्यास सुरुवात करून गावातील प्रत्येक घरी जाऊन भेटी देऊन आशीर्वाद घेतले. या दौऱ्याच्या माध्यमातून असे दिसते की दीपिका संजय चव्हाण यांचा विजय निश्चित होईल. या दौऱ्याप्रसंगी सर्व महाविकास आघाडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, हितचिंतक, कार्यकर्ते आणि महिला, पुरुष, तरुण वर्ग हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. प्रत्येक गावातील मतदाता यांच्या वतीनं दीपिका संजय चव्हाण यांचे प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात जंगी स्वागत करण्यात आले. तरी बागलाण तालुक्यातील कर्तव्यदक्ष दमदार महिला दीपिका संजय चव्हाण यांना अतिउत्तम प्रतिसाद मिळत आहे. प्रतिनिधी बबलू बोरसे, बागलाण सटाणा, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.